आपण जाऊया सुषमा अंधारे यांच्याकडे. सुषमाताई, आपण ऐकलं असेल नेमकं काय म्हणालेले आहेत नरेश म्हस्के. पहिल्यांदा विमानात बसतायत असं म्हणताना त्यांनी तो शब्द खास अधोरेखित केला. काय म्हणायचे नेमकं त्यांना, आपलं निरीक्षण काय सुषमाताई?
खरं तर सबंध देश शोकसागरात बुडालेला आहे. प्रत्येक राज्यातनं कुणाचे ना कुणाचे आपतेष्ट गेलेले आहेत. त्यामुळे जेव्हा सगळी माणसं दुःखात आहेत, एका वेगळ्या संवेदनेमध्ये आहेत, अशा वेळेला सत्ताधाऱ्यांनी जरा भान बाळगलं पाहिजे. मात्र कायम श्रेयवादाच्या राजकारणात अडकलेले लोक आणि कुरघोड्यांचं राजकारण करण्यात व्यस्त असणारे लोक यांचा सत्तेचा उन्माद इतका आहे की त्या सत्तेच्या उन्मादापुढे लोकांच्या भावना, संवेदना यांना काहीच वाटत नाहीत. त्यामुळे म्हस्केंसारख्या लोकांकडून किंवा एकूणच या सगळ्या सत्ताधारी, शिरसाट, म्हस्के ही सगळीच माणसं, त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा करायच्या? संवेदनशीलता कशाशी खातात हेच ज्या लोकांना माहीत नाही त्यांच्याकडून अपेक्षा काय करायच्या? की जी माणसं कधीच विमानात बसली नाही त्यांना आम्ही विमानात बसवलं म्हणजे उपकार केला का तुम्ही? जी माणसं तुम्हाला कधी ढुंकूनही बघितलं नसतं ती माणसं त्यांनी तुम्हाला मतं देऊन निवडून आणलेलं आहे, याचंही भान बाळगा ना. तुम्ही बसलाय त्या ठिकाणी तर तुम्ही त्याच कामासाठी बसलेले आहात आणि मग गेला होतात कशाला? नुसती फोटो सेशन करायला गेला होतात काय? गेलात आणि मदत केली तर त्यात मोठं अशी काय गोष्ट केलेली आहे तुम्ही? परंतु हा सगळा सत्तेचा उन्माद आहे, उन्माद आहे आणि विशेष म्हणजे दुःखाच्या प्रसंगात अशा पद्धतीची विधानं लोक सहसा विसरत नाहीत.
धन्यवाद सुषमाताई, आपण सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली त्याच्याबद्दल. तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे बोलत होत्या आणि खासदार नरेश म्हस्के यांचं जे वक्तव्य आलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पुढची बातमी, pahalgam मध्ये हल्ला झाला तेव्हा नागपूरचं रूपचंदानी कुटुंब तिकडे होतं. सुदैवाने काही सेकंदांच्या फरकामुळे ते सर्व बचावले. सिमरन रूपचंदानी यांचा पाय मात्र फ्रॅक्चर झाला. मिनी स्वित्झर्लंड या पर्यटनस्थळी जाणार तेवढ्यात त्यांना गोळीबाराचा आवाज आला. अनेक लोक गेटकडे धावत आले, तिथे गोंधळ निर्माण झाला. शेवटी रूपचंदानी कुटुंबियांनी होते त्या ठिकाणाहूनच डोंगर उतरायला सुरुवात केली, ज्याच्यामध्ये सिमरन यांचा पाय फ्रॅक्चर झाला.
एक्चुअल में हम कैसे वहाँ पर जैसे मिनी स्विट्जरलैंड बोलते हैं बायसन वैली को, वहाँ पे घोड़े से ऊपर पहुँचे थे और घोड़े से ऊपर पहुँचे, एंजॉय किए, फोटो वोटो खींचे, हमारे सामने काफ़ी।